पन्नास टक्केच्या आतील maratha आरक्षणाची मागणी योग्य की अयोग्य या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. जरांगे पाटील असतील किंवा अनेक maratha आंदोलक असतील की पन्नास टक्केच्या आतील ओबीसी प्रवर्गातील आरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी करत आहेत. तर दुसऱ्या बाजूला या मागणीला विरोध करणारे असं म्हणत आहेत की ही मागणी असंवैधानिक आहे, ही मागणी बेकायदेशीर आहे, अशा प्रकारचा युक्तिवाद त्यांचा आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की maratha जर प्रगत आहे म्हणजे मागास आहे तर प्रगत कोण, म्हणजे अशा प्रकारचा युक्तिवाद त्यांचा आहे. आपण दोन्ही बाजूंचा या ठिकाणी विचार केला पाहिजे आणि नेमकं काय आहे, ही मागणी योग्य आहे की अयोग्य आहे हे आपण विचार केला पाहिजे. तर मूलतः भारतीय राज्यघटनेमध्ये तीनशे चाळीस तीनशे एक्केचाळीसव्या कलमानुसार एस सी एस टीसाठी आरक्षण आहे, सॉरी तीनशे एक्केचाळीस तीनशे बेचाळीसव्या कलमानुसार एस सी एस टीसाठी आरक्षण आहे, तीनशे चाळीसव्या कलमानुसार या ठिकाणी ओबीसी प्रवर्गाच्या आरक्षणाची तरतूद त्या ठिकाणी त्यानुसार करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये जो समाज, परत ऐका, जो समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्याला त्या ठिकाणी आरक्षण मिळतं. आरक्षण मागितल्यानं जातीवाद होतो का? म्हणजे माळी समाजानं आरक्षण मागितलं, जातीवाद झाला का? नाही झाला. धनगर समाजानं आरक्षण मागितलं, जातीवाद झाला का? नाही झाला. वंजारी समाजानं आरक्षण मागितलं, जातीवाद झाला का? नाही झाला. तेली समाजानं आरक्षण मागितलं, जातीवाद झाला का? नाही झाला. महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येनं दोन नंबर असलेला धनगर समाज आहे, त्यानंतर इतर समाज येतील. तर यांनी आरक्षण म्हणजे या अनेक लोकांनी आरक्षण मागितले. ओबीसीच्या समूहामध्ये जवळपास चारशे साडेचारशे जाती या ठिकाणी आहेत आणि इतरांनी म्हणजे यापैकी कुणीही आरक्षण मागताना कधीच जातीवाद झाला नाही. मग maratha समाजानं आरक्षण मागितलं तर जातीवाद होतो कसा? या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी जे टीकाकार आहेत त्यांनी जरूर दिलं पाहिजे. दुसरा मुद्दा आहे की maratha समाज मागास म्हणजे प्रगत कोण? ही शक्कल कुणी लढवली अशी की maratha समाज या ठिकाणी प्रगत आहे, उन्नत आहे? हा या ठिकाणी maratha समाजातील दहा पंधरा टक्के वीस टक्के लोक श्रीमंत असतील, राजकारणी असतील, संस्थाचालक असतील, याचा अर्थ सगळा maratha समाज आहे का श्रीमंत आहे का? माळी जातीमध्ये छगन भुजबळ श्रीमंत आहेत, इकडं वंजारी समाजामध्ये पंकजाताई असतील, धनंजय मुंडे असतील किंवा आणखी इतर वंजारी नेते श्रीमंत आहेत, कारखाने आहेत त्यांचे, भुजबळांचे आहेत. याचा अर्थ त्यांचा सगळा समाज सुधारलेला आहे असा समजायचा का? किंवा धनगर समाजाचे बरेचसे नेते आहेत जे फॉर्च्युनर गाड्या वापरतात, ज्यांना अनेक एकर शेती आहे, काहींचे कारखाने पण आहेत, याचा अर्थ सगळा धनगर समाज श्रीमंत आहे का? मग हाच न्याय maratha समाजाला लागू होतो ना. म्हणून मूलतः हा जो पंधरा वीस टक्के वरचा समाज आहे यानं गरीब maratha समाजाला कधी आपलं मानलंच नाही, म्हणून त्यांचा क्रायटेरिया यांना का लावता? आणि आपल्याकडं प्रोव्हिजन काय कायद्यामध्ये, जो समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे तो आरक्षणाला पात्र आहे.
बरं, उच्च न्यायालय काय सांगतंय की आरक्षण मर्यादा पन्नास टक्केच्या आत असावी. सर्वोच्च न्यायालय अनेक प्रकरणामध्ये सांगतं आरक्षण मर्यादा पन्नास टक्केच्या आत असावी. मग आता उच्च न्याय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय म्हणजे एक प्रकारे कायदा आहे. संसदेने केलेल्या कायद्याचं पुनर्विलोकन करण्याचा अधिकार हा या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाला आहे. एखादा कायदा घटनेशी सुसंगत नसेल तर तो कायदा रद्द केला जातो. न्यायालयानं असे अनेक उदाहरणं सांगता येईल, तो कायदा रद्द केलेला आहे. आणि मग तेच न्यायालय सांगते, मग ही मागणी बेकायदेशीर कशी? याचंही उत्तर टीकाकारांनी जरूर दिलं पाहिजे. हे बा ही प्रोसिजर आहे. इथं विनाकारण बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न काही मंडळी करत आहेत, ते तसं कृपया जाणून बुजून करू नका. हा छत्रपती शिवरायांचा, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. विनाकारण जाती जातीमध्ये विष कालवण्याचा प्रयोग कुणीही करू नये. आणि हे अमका आहे, ते तमका आहे, हे असं आहे, हे माजलेले आहेत, हे मस्ताडलेले आहेत, ही भाषा कृपया कुणी वापरू नये. हा, ज्यांना कोणावर टीका करायची त्यांना त्याच्या वैयक्तिक त्याला खेटावं आणि तो त्याला निस्तरून घेईल, परंतु कॉमनली हा प्रयोग वापरू नये. कारण हा महाराष्ट्र आता प्रगतीच्या दिशेनं झेप घेतोय आणि या महाराष्ट्राला पुन्हा जाती जातीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न का करताय? काय गरज राहिली त्यांना? म्हणजे स्वतःच्या विधान परिषदेसाठी, स्वतःच्या महामंडळासाठी, स्वतःच्या मंत्रिपदासाठी जर कुणी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करत असेल तर ही अत्यंत खेदाची, शर्मेची आणि लाजीरवाणी बाब आहे. याचा महाराष्ट्रातल्या प्रत्येक सुजान नागरिकांना या ठिकाणी निषेधच केला पाहिजे आणि हे राज्य पुरोगामी आहे, हे पुरोगामीच राहिलं पाहिजे.